सुरू झालेली आहेत. नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. कुठली जाहिरात आहे, काय पात्रता आहे, कुठली पद आहेत, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, ही जाहिरात जी आहे मित्रांनो, जिल्हा परिषद गोंदिया मार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्फत प्रसिद्ध झालेली आहे. तुमची जिल्हा परिषद कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, त्याची अशी जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर केली जाईल. तर बघा मित्रांनो, आता ही जाहिरात जी आहे जिल्हा परिषद गोंदिया मार्फत आलेली आरोग्य विभागामार्फत, मात्र आरोग्य विभागामधील NHM अंतर्गत ही पदं भरली जात आहेत. NHM माहित असेल मित्रांनो आपल्याला 11-11 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती ही पदं भरतं. तर 11-11 महिन्यांनी तुमचं कॉन्ट्रॅक्ट देखील वाढतं. आणि आता नवीन GR जो आलेला आहे NHM मध्ये ज्यांची जास्त सेवा झालेली आहे 10 वर्षापेक्षा जास्त, त्यांना मित्रांनो परमनंट पदांसाठी देखील घेतलं जाणार आहे नवीन GR नुसार. तर या ठिकाणी मित्रांनो तुमची कुठलीही परीक्षा नाही, तुमच्या मार्क्सवरती निवड होणार आहे. तुमच्या अनुभवानुसार जर असेल तर किंवा उच्च शिक्षण असेल तर तुम्हाला प्राधान्य असणार आहे. मुलाखत देखील होत नाही, थेट तुमच्या मार्क्सवरती निवड या ठिकाणी करून तुमची सिलेक्शन केलं जाणार आहे. तर बघा कुठली कुठली पद आहेत डिटेलमध्ये आपण बघूया. टोटल 24 जागा भरल्या जात आहेत. पहिलं पद या ठिकाणी आहे MPW म्हणजेच आरोग्य सेवक किंवा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी असं आपण त्यांना म्हणतो. तर आता आरोग्य सेवकची परमनंट पदं जी आहेत त्यांच्या परीक्षाही चालू आहेत. तर हे NHM मार्फत वेगळं आरोग्य सेवकचं पद भरलं जातं किंवा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांचं मल्टीपर्पज वर्करचं पद भरलं जातं. हे मित्रांनो पद जे असतं याला स्टार्टिंग पेमेंट 18,000 असतो. ठीक आहे. ह्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला VJ साठी एक, NTB साठी सर्वांसाठी कॅटेगरीनुसार या ठिकाणी पहा एक एक जागा आहे. टोटल 6 वॅकेन्सी भरल्या जात आहेत. तर यासाठी तुम्ही महाराष्ट्रामधून कुठूनही अप्लाय करू शकता. ऑनलाईन फॉर्म आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही नक्की इथे अप्लाय करा. ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला कुठलेही डॉक्युमेंट पाठवायचे नाहीत, कुठलाही फॉर्म पाठवायचा नाही, कुठेही परीक्षेला तुम्हाला जायची गरज नाही. त्यासोबत फक्त तुमचं परीक्षा नाही, मुलाखत नाही, तुमचं सिलेक्शन झालं की फक्त तुम्हाला काय करायचंय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि जॉईनिंगला या ठिकाणी जायचं आहे. तर MPW साठी पहा 12th pass science plus paramedical basic training course किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स असेल तरी चालेल. आता आपल्याला माहित असेल याची पात्रता मित्रांनो काय झालेली आहे, चेंज झालेली आहे आरोग्य सेवकची. आता इथून पुढे जेवढ्या पण जाहिराती येतील परमनंटची असेल किंवा कॉन्ट्रॅक्टची, हीच पात्रता आरोग्य सेवक पुरुष या पदासाठी असणार आहे. आता एक्सपिरियन्सची इथं गरज असणार नाही या पदासाठी देखील. त्यानंतर पुढचं पद आहे पहा स्टाफ नर्स. याच्यासाठी देखील 3 जागा भरल्या जात आहेत. कॅटेगरीनुसार इथं वॅकेन्सी पाहता येतील तुम्हाला, ज्यामध्ये GNM किंवा BSc nursing झालेलं आहे आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन तुमचं आहे तर तुम्हाला अप्लाय करता येईल. 20,000 स्टार्टिंग पेमेंट या पदासाठी तुम्हाला असेल. ऑनलाईन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे मित्रांनो. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी त्यांनी लिंक देखील दिली आहेत पहा, प्रत्येक पदावाईज ही लिंक आहे, संपूर्ण लिंक, त्याचबरोबर ही जाहिरातीची PDF file तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
जसं की पहा, MPW साठी फॉर्म भरायचा आहे तर त्यासाठी ही लिंक आहे, गुगल ड्राईव्हची लिंक आहे, तिथूनच सर्व फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतर पुढचं पद या ठिकाणी आहे मित्रांनो लॅब टेक्निशियन. याच्यासाठी 12th pass plus diploma तुमचा मागितलेला लॅब टेक्निशियनचा 17,000 स्टार्टिंग पेमेंट या पदासाठी असतो. इथे देखील अनुभवाची अट नाही, परंतु अनुभव असेल तर तुम्हाला सिलेक्शनसाठी जास्त प्राधान्य असणार आहे, त्याचे एक्स्ट्रा मार्क्स तुम्हाला भेटतात. त्यानंतर बघा, पब्लिक हेल्थ स्पेशलिस्टच्या 6 जागा आहेत. एनी मेडिकल ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं आहे, अनुभवाची देखील गरज नाही. MPH झालंय, MH झालंय, MBA in health झालंय, तर 35,000 स्टार्टिंग पेमेंट या पदासाठी तुम्हाला इथे असणार आहे. त्यानंतर बघा, एंटोमॉलॉजिस्ट 3 जागा भरल्या जात आहेत. MSc झुलॉजीमधून झालंय आणि 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तर 40,000 पर मंथ इतका पेमेंट या पदासाठी आहे MSc झुलॉजीसाठी. त्यानंतर MO medical ऑफिसरसाठी 5 जागा आहेत. MBBS किंवा BMS झालेला आहे, दोघांसाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन आहेत. MBBS साठी 60,000 पर मंथ पेमेंट असणार आहे. BMS साठी 40,000 प्लस या ठिकाणी 25,000 प्लस 15,000 PVI या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. तर हे सर्व MO साठी या ठिकाणी पेमेंट असेल. त्याच्यानंतर बघा, आता याच्या अटी आणि शर्ती पाहूयात. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज या ठिकाणी मित्रांनो करायचा आहे, ऑफलाईनची झंझट या ठिकाणी नाही, फॉर्म पाठवायची वगैरे गरज नाही. जीमेल अकाउंट तुमचं आहे तर तिथून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहे त्या लिंकवरनं. ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात मित्रांनो 13 जुलैपासूनच या ठिकाणी झालेली आहे. सकाळी 10:30 वाजल्यापासून ते 23 जुलै 2024 पर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. त्यानंतर बघा, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला की लगेच प्राप्त अर्जांची यादी प्रकाशित केली जाईल तुमच्या गुणांनुसार. 6/8/2024ला, 6 ऑगस्ट 2024ला लगेच यादी लागणार आहे. त्यानंतर त्याच्यावरती आक्षेप म्हणजे या ठिकाणी ऑब्जेक्शन देखील मागवलं जाईल 12 ऑगस्ट 2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत. त्यानंतर मग पुढचं आक्षेप निराकरण, यादी प्रकाशन हे सर्व जिल्हा परिषदच्या वेबसाईटवरती हळूहळू केलं जाईल. त्याच्यानंतर बघा, तुमची सिलेक्शन प्रोसेस काय आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुमची या ठिकाणी मुलाखत नाही, परीक्षा नाही, तर कसं होईल, ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जावरून उमेदवारांच्या शैक्षणिक अर्हतेवरून मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल. मेरिट लिस्ट तयार करताना क्वालिफाईंग एक्झाममध्ये मिळालेले गुण प्लस उच्च शैक्षणिक अर्हता, शासकीय निमशासकीय कार्यालयाचा अनुभव या बाबतीतचे गुण एकत्रित करून मेरिट लिस्ट तयार करण्यात येऊन सदर मेरिट लिस्ट ही जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर प्रकाशित करण्यात येईल व संबंधित प्राप्त उमेदवारास नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात येतील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कुठलीही तुम्हाला फॉर्म एक्झाम नाहीये, कुठं जायची गरज नाही, डायरेक्टली फॉर्म भरायचा आहे आणि नियुक्ती आदेश घ्यायचे आहेत. ठीक आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं, 11-11 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती हे पद असतं, तुम्हाला पुढं पुनर्नियुक्ती देखील याची भेटत राहते. ठीक आहे, तर त्यामुळे NHM मध्ये तुम्ही नक्की या ठिकाणी अप्लाय करून जॉब घेऊ शकता. आणि नवीन GR जो आलाय त्यानुसार 10 वर्ष सेवा झाली की तुम्हाला परमनंट देखील केलं जाणार आहे त्या GR नुसार. मग त्याच्यामध्ये सेवा ज्येष्ठतेनुसार काही क्रायटेरिया त्यांचे असू शकतात.
त्याचसोबत वयोमर्यादा बघा, 18 ते 38 वर्ष खुल्या प्रवर्गासाठी आहे याच्यामध्ये वयोमर्यादा, आणि कॅटेगरीसाठी देखील वयोमर्यादा पुढे या ठिकाणी 5 वर्षे, 3 वर्षे अशा पद्धतीने वाढून असते. त्यासोबत या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला यासाठी अर्ज करायचा आहे, तर त्याची फीस देखील असणार आहे. बघा, अर्जासोबत खुल्या प्रवर्गासाठी 200 रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी 100 रुपये. District Integrated Health and Family Welfare Society Gondia यांचं जे बँक ऑफ बरोडामध्ये खातं आहे, हा खाता क्रमांक आहे, त्यांचा IFSC code आहे. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन पैसे काय करायचे, जमा करायचे. मग तुम्ही RTGS, NEFT वगैरे करू शकतात आणि त्याची जी पावती असणार आहे ऑनलाईन स्कॅन करून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना ती त्यासोबत अपलोड करायची आहे. DD किंवा धनादेश मार्फत शुल्क फी स्वीकारण्यात येणार नाही, लक्षात राहू द्या. ठीक आहे. आणि अर्जदारांचे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नमूद मध्ये भरून देणं देखील आवश्यक असणार आहे. त्याचसोबत बघा, त्यांनी स्वतः म्हटले की मुलाखत होणार नसल्याने संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवाराने या कार्यालयात बोलवल्याशिवाय प्रत्यक्ष भेट देऊ नये, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर खाली बघा अजून एक पद आहे डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर DPM, याची देखील एक जागा आहे, 35,000 पर मंथ पेमेंट आहे. याला देखील तुम्ही 23 जुलै 2024 पर्यंत ऍप्लिकेशन जे आहे ते करू शकतात. ठीक आहे. तर ही संपूर्ण जाहिरात.